आज जालना जिल्ह्याचे भाग्यविधाते विकास पुरुष आदरणीय भास्कररावजी आंबेकर साहेब, जे सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला आईसारखं जीव लावणारं जिल्ह्याचं नेतृत्व, असे आंबेकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलं आणि येणाऱ्या काळात पुढील वाढदिवसापर्यंत एखाद्या चांगल्या पदावर जाऊन जे चळवळीत काम करणारे लोक आहेत त्यांना निश्चित न्याय मिळेल अशी आई तुळजाभवानी कडे प्रार्थना आहे. आणि जात पात हे सर्व गोष्टी बाजूला ठेवून चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना शाबासकीची छोटी जरी एखाद्या पेपरला बातमी आली किंवा छोटी जरी माहिती मिळाली, त्याचा उत्साह वाढवण्यासाठी शाबासकीची थाप जी मिळती ती अधिकाराची हक्काची. अनेक जण कौतुक करतात, परंतु आपल्या जिल्ह्यातल्या आपल्या माणसांना घरची जी शाबासकी मिळती खऱ्या अर्थानं ती एक वेगळी ताकद, वेगळी शक्ती आणि कार्याची गती वाढण्यासाठी त्याची अत्यंत गरजेचं आहे. आणि ती गरज, ती गती आदरणीय आंबेकर साहेबांमुळं माझ्यासारख्याच नव्हे तर अनेक जालना जिल्ह्यात अनंत कार्यकर्त्यांना ते ताकद देण्याचं, शक्ती देण्याचं कार्य त्यांच्या हातून घडत राहतं. आणि या ताकदीला वाढवण्यासाठी परमेश्वर निश्चित जे लोकांच्या मनात आहे ते परमेश्वर यांच्याकडून करून घेईन. पुढील वाढदिवसापर्यंत सगळ्याला एखादी आनंदाची बातमी निश्चितच मिळेल असा मला परमेश्वरावर विश्वास आहे. या निमित्ताने मी आज पुन्हा एकदा शुभेच्छा देतो मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने. धन्यवाद. आज जालना जिल्ह्याचे भाग्यविधाते विकास पुरुष आदरणीय भास्कररावजी आंबेकर साहेब, जे सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला आईसारखं जीव लावणारं जिल्ह्याचं नेतृत्व, असे आंबेकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलं आणि येणाऱ्या काळात पुढील वाढदिवसापर्यंत एखाद्या चांगल्या पदावर जाऊन जे चळवळीत काम करणारे लोक आहेत त्यांना निश्चित न्याय मिळेल अशी आई तुळजाभवानी कडे प्रार्थना आहे. आणि जात पात हे सर्व गोष्टी बाजूला ठेवून चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना शाबासकीची छोटी जरी एखाद्या पेपरला बातमी आली किंवा छोटी जरी माहिती मिळाली, त्याचा उत्साह वाढवण्यासाठी शाबासकीची थाप जी मिळती ती अधिकाराची हक्काची. अनेक जण कौतुक करतात, परंतु आपल्या जिल्ह्यातल्या आपल्या माणसांना घरची जी शाबासकी मिळती खऱ्या अर्थानं ती एक वेगळी ताकद, वेगळी शक्ती आणि कार्याची गती वाढण्यासाठी त्याची अत्यंत गरजेचं आहे. आणि ती गरज, ती गती आदरणीय आंबेकर साहेबांमुळं माझ्यासारख्याच नव्हे तर अनेक जालना जिल्ह्यात अनंत कार्यकर्त्यांना ते ताकद देण्याचं, शक्ती देण्याचं कार्य त्यांच्या हातून घडत राहतं. आणि या ताकदीला वाढवण्यासाठी परमेश्वर निश्चित जे लोकांच्या मनात आहे ते परमेश्वर यांच्याकडून करून घेईन. पुढील वाढदिवसापर्यंत सगळ्याला एखादी आनंदाची बातमी निश्चितच मिळेल असा मला परमेश्वरावर विश्वास आहे. या निमित्ताने मी आज पुन्हा एकदा शुभेच्छा देतो मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने. धन्यवाद.